हे जे तुम्ही आळूचे देठ फेकून देताय याची एक जबरदस्त भाजी तयार होते. विचार नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, आवडली तर सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. माझ्या आजीनं सांगितलेली रेसिपी चला तुम्हाला दाखवते. सर्वात आधी देठाचं वरचं सलटं काढून घ्यायचं. भाजी माझ्यापुरतीच केली होती म्हणून मी कमी देठं घेतले. आळूची पानं किंवा देठं खाल्ल्यानंतर काही जणांचा घसा खवखवतो. यावर एक उपाय आहे, ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगते. शहरात सहसा भाजी कोणी करत नाही, गावाकडे ही भाजी केली जाते. याला गरगटा पण म्हणतात. सोलून झाल्यानंतर याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. कट करून झाल्यानंतर बिना तेलाचे भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर डायरेक्ट गार पाण्यात टाकायचे. गरगट्यासाठी थोडीशी मूगडाळ धुवून शिजवायला टाकते. गरगट्याला आंबूसपणा येण्यासाठी एक टमाटर चिरून टाकायचं. आता थोडंसं तेल आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. पंधरा मिनिटात आपली डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर त्यामध्ये आळूचे देठ टाकायचे आहेत. आता हे पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत मसाल्यासाठी थोडंसं खोबरं किसून घेऊ. चार अद्रकचे तुकडे, किसलेले खोबरे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर हे सगळे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. डाळ आणि देठ शिजवून घेतल्यानंतर गरगटून घ्यायचं.
आता फोडणीची तयारी करू. थोड्याशा तेलामध्ये मोहरी टाकायची, चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर चार पाच कढीपत्ता, त्याच्यानंतर वाटण टाकून घ्यायचं. वाटण चांगलं भाजून घ्यायचं. दोन चमचे लाल तिखट टाकून थोडंसं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर मसाला गरगट्यात टाकायचा. मसाला टाकल्यानंतर गरगटा पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. डिस्क्रिप्शनमध्ये आळूच्या देठाची आयुर्वेदिक माहिती दिलेली आहे, नक्की वाचा. घसा खवखवू नये म्हणून आळूची देठं शिजवून किंवा भाजून घेणं गरजेचं आहे. आळूची पानं शिजवून घेताना लिंबू पिळणे गरजेचे आहे.